माझी पहिल्या तालुक्याच्या पहिल्या महिला आमदार snehaltakolhe त्यांनी बस स्टँडचं काम केलं. बस स्टँड नव्हतं व्यवस्थित.
इतिहास झाला ना पण तो आता नगर परिषदेचे नवीन
इतिहास झाला. इतिहास जरी झाला, लोक कामं विसरत नाही असं. आणि ते काम अधिक बरेच कामं त्यांच्या काळात मंजुरी झालेले कामं.
आशुतोष काळेंनी काम नाही केलं का आमदारांनी?
नाही नाही, त्यांनी या आघाडीचा प्रश्न आहे हा, परंतु बाईच्या काळातल्या मंजुऱ्या त्या फक्त प्रश्नपत्रिका सोडवली.
तुम्ही कार्यकर्ते आहेत का स्नेहलता ताईंचे? कार्यकर्ते आहेत का?
कार्यकर्ता आहे, परंतु त्यांनी जे आखणी काम मंजुरी आणली त्या मंजुरीचं 400च मतांना पडेली. खरं आहे काय?
नाही, आताच्या निवडणुकीत
हां, आत्ताच्या निवडणुकीत 1,15,000चं लीड आहे आशुतोष काळ्यांना.
मग त्यांनी सांगितलं,
हे कोणाचे आशीर्वाद आहे? हा, ताईंचंच मतदान आहे ना.
पण ताई तुम्ही काळेंना निवडून द्यायला सांगितलं, आता काळेंच्या विरोध, मग आता काळेंचा आता नाही का पक्षाचा आदेश उपयोग आहे?
हां, मग पक्षाचा आदेश होता. आता काळ्यांनी माघार घ्यावी, त्यांनी आमदारकीला माघार घेतली, आता काळ्यांनी माघार घेऊन कोल्ह्यांना पाठिंबा द्यायला पाहिजे.
आता बंधाराड काय झालंय तुम्हाला माहिती आहे का?
बंधाराड काही हो, पण जनता आज कारण लय मोठा पचवलं त्यांनी. विधानसभेच्या वेळेस माघार घेणं सोपी गोष्ट नव्हती, त्यांनी माघार घेतली. या मुद्द्यावर त्यांनी सुद्धा आता नगरपालिका, जिल्हा परिषद याच्यावर त्यांनी सुद्धा दोन पावलं माघार घेऊन ही कोल्हे घराण्याच्या दिली पाहिजे. अजून बऱ्याच प्रश्न आहे.
पाण्याचा प्रश्न,
पाण्याचा प्रश्न, गटारची व्यवस्था नाही. ही मुत्री जर बाहेर गावून मुली येतात कॉलेजला, त्यांना जर टॉयलेटला जायचं ठरलं तर स्टँडवर 5 रुपये घेत्या, सू करायचे पुरुष.
ताईंनी आवाज नाही उठवला का?
हां, ताईची आता सत्ता कोणाची? चाव्या यांच्याकडे ना.
बीजेपी सत्ता आहे,
BJPची जरी सत्ता आहे, आज इकडं प्रेसिडेंट आमदार कोणी?
मुख्यमंत्र्यांचं आणि ताईंचं चांगलं आहे, मग आमदारापेक्षा ताई,
चांगलं आहे, चांगलं आहे, मग चांगलं आहे म्हणून तर ताईंनी दोन पावलं माघार घेतली, फुकट नाही.
मग सरकार म्हणून ताईंची जबाबदारी नाही का?
सरकार म्हणून ताईंची जबाबदारी आहे, परंतु ताई हे पाय कुठे घालते स्थानिक आमदार?
मग?